ह्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये या तुमच्या परिसराचा, गवळीवाडा परिसराचा कोण विकास करेल असं वाटतं?
आता गेली पस्तीस वर्ष गवळीवाडा, पाटीलकी किंवा गोंधळी समाज असून दे किंवा मंगळवाडी असून दे, इथून बाहेरचेच नेते येऊन निवडून गेले बऱ्यापैकी आणि ते एकदा निवडून गेले की परत त्यांचं ह्या प्रभागाकडे काय लक्ष नसतं आहे.
हां.
त्यामुळे ह्या भागाचा काही विकास म्हणत असं झालेला नाही आहे.
हां.
आणि आता पस्तीस वर्षात ह्या लोकांना ह्या समाजाची आठवण न येता बरोबर आता ह्या इलेक्शनच्या वेळीच त्यांना बरोबर बऱ्याचशा गोष्टींची आठवण, जसं की मंदिर बांधणे किंवा समाज मंदिर बांधून देणे, अशा तशा गोष्टी ज्या आता ज्या बोलत आहेत ह्या नुसता पोकळ आश्वासन आहे, याच्यात काही अर्थ नाही आहे.
हां. हं. हां. हां.
गेले पस्तीस वर्ष इथल्या मतदारांचा फक्त मतदानासाठी उपयोग झालेला आहे.
बरोबर.
इथले नागरिक म्हणजे एक मतदार, एक व्होट बँक आहे, त्याचे फक्त मतदानाच्या वेळेला उपयोग करून घेणे आणि नंतर त्यांच्याकडे सोयीनुसार दुर्लक्ष करणे, ह्याच्या पलीकडे काय झालं नाही.
हां. हां.
आता ह्या समाजातून जर एक चेहरा आणि एक नेता जर उदयात येत येत असेल तर ह्यांनी खरं म्हणजे त्यांना एक सपोर्ट करणं गरजेचं होतं.
हां.
तसं न करता नको ते आक्षेप घेणे किंवा कसंही करून त्यांना म्हणजे दडपशाही करणे असा जो विषय चालू आहे, तर असं न होता त्यांनी खेळाडू इलेक्शनला सामोरं जावं. आणि मला असं आहे की सध्या आमच्या दोन्ही जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल चांगलं वातावरण आहे आणि मला असा विषय विश्वास आहे की आमच्या दोन्ही सीटा भरपूर मताने, भरघोस मताने निवडून येणार, ह्याच्यात काहीही दुमत नाही आहे.